हा काठेवाडी. नमस्कार नमस्कार आणि नमस्कार नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. तर रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती टॉप क्वालिटीच्या तीस पस्तीस किलोच्या आसपासच्या ह्या प्युअर काठेवाडी शेळ्या भावनगर जंगलच्या पाठी ह्या उपलब्ध आहेत मित्रांनो. जर कोणाला लागत असेल तर नक्कीच संपर्क करा. बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ नऊ फळकर पाठी आहेत मित्रांनो. अजून याच्यातील एखादी शेळी, असं याच्यातील शेळी म्हणजे तुम्हाला दाखवून देतो मी कोणती. तर हे बघा, ही एक शेळी आहे, त्याच्यामध्येच त्या पाठींमध्येच तुम्हाला दाखवतो. एकदा येऊन गेलेली आहे. हिचं पिल्लू हे मोठं झालं असल्या कारणाने भेटलं नाही, फक्त शेळी आपल्याला भेटली आहे. ही दुधाची आहे, पहिला रोज पाट आहे. तर अशा दहा पाठी तुम्हाला रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती बघायला मिळतील मित्रांनो. फळकर पाठी का आपल्या फार्मवरती आणतोय आपण तीन तीन वेळा आणि का देतोय, याच्या मागचे दोन तीन कारणं तुम्हाला मी सांगतो की फळकर पाठी का परवडतात पाळायला. तर मित्रांनो, सर्वप्रथम तर फळ फळकर पाठीचं कसं असतं, जसं आपण बोकड पालन करतो मित्रांनो, बोकड पालनामध्ये कसं असतं, बोकडाची तब्येत वाढते नाही वाढते त्याचा काही भरोसा नाही. पण या पाठींचं कसं असतं माहिती आहे का, या पाठी एकतर बंदिस्त व्हायला अडचण देत नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, पाठींचं गणित असं असतं की पाठी जर आज गाप गेल्या, आता ह्या दोन दोन दात पाठी आहेत काय काय, आता ही बघू शकता तुम्ही, ही दोन दात पाट आहे, त्याच्यानंतर ही होंडा आहे, ही दोन दात आहे, त्याच्यानंतर ही झांबरी जास्त केसाळू आहे, ही दोन दात आहे, तिच्या पलीकडची ती ढवळ्या टिपक्यावाली ही दोन दात आहे. असं हे एकाच रेंजच्या आहेत मित्रांनो. महिना दोन महिन्याचा त्यांच्या वयामध्ये बदल असेल जास्त कमी, आणि तीस तीस पस्तीस पस्तीस किलोच्या या पाठी आहेत, तीस तीस किलो तुम्ही धरून चाला. तर मित्रांनो, या पाठींचं काय असतं, आता समजा आज बोकड सोडला यांच्यामध्ये तर पंधरा दिवसात या सगळ्या पाठी लागू होतात आणि लागू झाल्यानंतर मित्रांनो दर महिन्याला यांचे पैसे वाढते आहे, कारण गाभण जाणार, तोलावर यायच्या टायमाला जेव्हा त्या कास लावतील तर कास लावायच्या वेळेस मित्रांनो ह्याच पाठी सतरा अठरा हजार रुपयाला विकल्या जातात. पहिला पाठी भरपूर सांगली, सातारा, कोल्हापूर भागामध्ये काठेवाडीला खूप डिमांड आहे. तर पहिला पाठी तिकडं नवीन शेळ्या असल्यामुळं त्या विकल्या जातात आणि नाही पण विकल्या तरी घरी पाळायला मित्रांनो नवाट माल हा तयार होत असतो. भले एक एक पिल्लू देऊ द्या त्यांना, पण ते एक एक पिल्लू जर तुम्ही दोन चार महिने जर सांभाळत ते दहा बारा हजार रुपये तुम्हाला देऊन जातं. त्याच्यामुळं पहिलं पाठी खूप पुरतात मित्रांनो. तुम्ही जसं बोकड पालन करणार आहात, तुम्हाला एक गणित सांगतो मी, जसं तुम्ही बोकड पालन करणार आहात तसंच पाठी पालन करून बघा एक वेळेस. म्हणजे काय, तुम्ही दोन चार वर्ष दोन चार महिने बोकड सांभाळता, त्याला खुराक देता, हे देता ते देता, आणि दोन पाच हजार वाढून आले की तुम्ही ते बोकरू विकून टाकता. तसंच एक वेळेस पाट पाळून बघा, तुम्हाला याला खुराक द्यायची सुद्धा गरज नाही, बिगर खुराकाचं तिचं पोट वाढत जाणार, तिची तब्येत वाढत जाणार. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, गाभण शेळीची तब्येत ही कधी बी खाट्या शेळीपेक्षा किंवा बोकडापेक्षा तब्येतवानच दिसणार. का तर तिच्या पोटात पिल्लू असतं, ती तेज मारत असते. तर हे एक फायदा आहे पाठींचा की पाठ तिला खुराक द्या नका देऊ, गाभण राहिली म्हणजे ती चमक तिची वाढत जाणार. जसं की तुम्ही इकडं बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. आता हे बघा, ही दुधाची शेळी आहे. या दुधाच्या शेळीच्या अंगावरली चमक, ही दुधाची शेळी हिच्या अंगावरली चमक, त्याच्यानंतर ह्या इकडे दुधाच्या शेळ्या खूप मोठ्या मापाच्या आहेत या, पण यांच्या अंगावरली चमक. आणि आता हे बघा, ही इथं गाभण शेळी बसलेली आहे, हिच्या अंगावरली चमक बघा मित्रांनो. तर गाभण शेळी आणि पल्याडची दुधाची शेळी, तिच्या पल्याड पुन्हा गाभण शेळी आहे, त्या गाभण शेळीची चमक बघा मित्रांनो. तर हा फायदा होतो की एक बोकड पालन केल्यापेक्षा पाठी पालन याच्यामुळं पुरतात. आता ह्या दहा पाठी आहेत, जर कोणाला लागल्या तर नक्कीच संपर्क करा. रंधे भैय्या शेळीपालन फार्मचा खाली नंबर दिलेला आहे. तुम्हाला काही माहिती लागली तरी तुम्ही व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी तुमचं नाव, नंबर, फोटो, गावाचा पत्ता सगळं काही टाकायचं आहे. आणि शेळ्या खरेदी करण्यासाठी खालच्या दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. बघू शकता फळकर पाठी एकदम टॉप क्वालिटी मित्रांनो. कमरा एवढल्या पाठी आहेत, तुम्हाला जर दाखवायचं ठरलं तर बघू शकता तुम्ही, माझ्या कमरा एवढल्या ह्या पाठी आहेत. आणि जबरदस्त माप म्हणजे खूप चांगलं, दोन दोन दात आहे. काही काही तर आदतच आहे. बघा ह्या आदतमध्ये एवढं मोठं माप झालेलं आहे. आणि जर ही शेळी अजून दोन तीन महिने जर नाही लागवड केली तर काय जबरदस्त क्वालिटी बनते ती शेळी. वीस हजार रुपयाला सुद्धा कोणी जाणायला आल्यावर देत नाही. अशा क्वालिटीच्या ह्या पाठी मिळ बघायला मिळतील मित्रांनो. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर नक्कीच लवकरात लवकर संपर्क करा. जास्त वेळ माल राहत नाही मित्रांनो. फळकर पाठी यांना खूप डिमांड आहे, तर ज्याला पाहिजे असेल त्याला लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. दहा पाठी आहे मित्रांनो, तसे ह्या नऊ दिसत आहे तुम्हाला आणि एक दुधाची शेळी मी दाखवली, तर बघू शकता तुम्ही. तशी किंमत वगैरे फोनवर ठरवल्या जाईल, तुम्ही फक्त कॉन्टॅक्ट करा. तीस पस्तीस किलोचं एक जनावर आहे मित्रांनो, तीस किलो ॲव्हरेज तुम्ही धरून चालायचं आहे. बाकी love you all, bye bye मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणखी मित्रांनो एक गोष्ट, ह्या बघू शकता तुम्ही, ह्या दुधाच्या शेळ्यासुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या गाभण्या शेळ्या आहेत काही ह्या. आता ही बघा गाभण शेळी, हिच्यासोबत ॲक्सिडेंट असा झाला मित्रांनो, गाडीत आणायच्या वेळी हिचं तोंड हे गाडीच्या डंपरला धडकलं आणि हिचे पुढचे दोन दात पडले. शेळी मित्रांनो दुसऱ्या किंवा तिसऱ्याच वेतात असेल, पण दात पडले. आता एखाद्या वेळेस विकायला मारसुद्धा खाऊ शकते ही शेळी, पण नो प्रॉब्लेम, काही अडचण नाही, मी हिला घरी पण सांभाळू शकतो. फक्त फाळक्या गाडीच्या फाळक्याला लागून हिचे दोन दात पडले मित्रांनो पुढचे. शेळी बघू शकता किती नवाट आहे. आता ज्याला कळतं त्यालाच कळतं, तोलावर आलेली शेळी आहे. पण आता ज्याला भरोसा असेल ती घेईल, नाही तर मी घरीच हिला सांभाळणार आहे, कारण आपल्या घरची होंडा शेळी आपण विकली आहे, तर होंडा शेळीच्या जागेवर ही शेळी आता राहील. कदाचित जर एखाद्याला आवडली तर घेऊन पी जाऊ शकतो, पण नाहीच नेली तर घरी राहणार आहे मित्रांनो ही शेळी. बाकी तुम्ही ह्या शेळ्या तर विक्रीसाठी आहेतच, तुम्ही कॉल करू शकता. आता ह्या दुधाच्या आहेत, तर नक्कीच संपर्क करा. ज्याला जी आवडली तिचा कॉन्टॅक्ट स्क्रीनशॉट काढून मला पाठवा, संपर्क करा. Okay, love you all, bye bye.